राज्याच्या पोलीस महासंचालकांच्या सूचनेनुसार अप्पर पोलीस महासंचालक कृष्ण प्रकाश यांनी अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलाचे वार्षिक निरीक्षण केले. यावेळी आयोजित पोलीस कर्मचारी दरबारात त्यांनी कर्मचाऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. मुंबई पाठोपाठ होणारी गुन्हेगारी पाहता जिल्ह्यात 2012 पासून प्रलंबित असलेले मनुष्यबळ वाढीची गरज त्यांनी अधोरेखित केली. यासंदर्भातील प्रस्तावाचा स्वतः पाठपुरावा करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच शासन निर्णयातील तांत्रिक त्रुटीमुळे 2012 पूर्वीच्या कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या वाढीव पगाराचा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. यावेळी पोलीस दलातील नवीन वाहनांचे पूजन करण्यात आले. तर जिल्ह्यात सध्या गाजत असलेल्या अंमली पदार्थांच्या विक्री, तस्करी प्रकरणावरही त्यांनी भाष्य केले आणि तरुणांना या विषारी पदार्थापासून दूर राहण्याचे, स्वास्थ्य मजबूत, निरोगी आयुष्याचे मार्गदर्शन केले.
महाराष्ट्र राज्याचे जे पोलीस महासंचालक साहेब आहे यांच्यातर्फे प्रत्येक ADGला, अपर पोलीस महासंचालकला दोन दोन युनिट, दोन दोन इकाई इन्स्पेक्शनसाठी दिले जातात. मला जे दिले गेलेले आहे ते नाशिक शहर आणि अहिल्यानगर देण्यात आलेले आहे. तर अहिल्यानगरचे जे समस्या सांगितण्यात आलेल्या आहे त्यापैकी एक समस्या आहे की मनुष्यबळ जे आहे कमी आहे, त्याचं क्राईम आणि कार्यक्षेत्र सर्वात मोठा आणि मुंबईचे नंतर दुसरा नंबरचा आहे क्राईममध्ये, आणि त्यामुळे जे संख्याबळ 2011-12मध्ये एक्स्ट्रा देण्यात आला होता त्यानंतर देण्यात आलेला नाही, त्याचं एक पाठपुरावा करणे गरजेचे आहे. प्रस्ताव सरकारकडे म्हणजे मंत्रालयाकडे पाठवण्यात आलेले आहे. याचा अर्थ असा आहे की DG ऑफिसची संमती आहे त्या मुद्द्यावर. दुसरा जे मुद्दा आहे इकडचा ते मुद्दे सार्वजनिक मुद्दे आहे, म्हणजे 2000 जे 12चे कॉन्स्टेबल्स आहे त्यांना मतलब अभावित सॅलरी जी आहे हेड कॉन्स्टेबलची मिळणे सुरू झालेलं आहे, पण 2009, 10, 11चे लोकांना मिळालेले नाही, कारण शासन निर्णयामध्ये एवढंच लिहिले आहे की 2012 किंवा त्यांचे पूर्वीचे असा शब्द नाही लिहिल्यामुळे ते चूक झालेले आहे. त्याचा एक पाठपुरावा मला करायचा आहे या लोकांसाठी. सायबरचे काही जे डिस्कव्हरीचे जे टूल्स आहे ते त्याचे AMC संपलेले आहे, त्याच्यासाठी मी बोललो IDG सायबरसी. तसेच एक मला असं समजले की जे आपले पोलीस खेळाडू आहेत बॉक्सिंगचे, त्यांना खेळायला मिळत नाही. फेडरेशनचे जे मॅचेस असतात ज्यामध्ये ओपन नॅशनल्स वगैरे खेळले जातो, तर ओपन राज्य ओपन नॅशनल खेळले जातो. तर हे जुने अध्यक्षने असा निर्णय घेतले होते. मी आताचे अध्यक्ष माननीय प्रवीण दरेकर साहेब यांच्याशी बोललो आणि त्याने लगेच होकार दिलेला आहे की अशा प्रकारच्या डिस्क्रिमिनेशन केला जाऊ शकत नाही आणि आता त्यांचं सुरू करू, त्यांना खेळणे देऊ. आणखीन जे प्रशासनिक मुद्दे आहेत त्याच्यावर चर्चा झाली इकडे आणि यामध्ये काही सोडवणे योग्यच आहे, काही असे मुद्दे आहे ज्यामध्ये मागणी आहे, ते म्हणजे राईट कंट्रोल प्लाटूनसाठी त्याने अधिकचे इन्सेंटिव्सचे डिमांड केलेले आहे. जसं पण आतापर्यंत QRT शहरी भागाचे इनिशियल जे QRTs आहेत त्याच्या व्यतिरिक्त कोणाला अतिरिक्त मानधन किंवा इन्सेंटिव्स जे आहे हे मिळालेले नाही, हा मिळणे योग्य राहील. पण अगोदर तर QRTs लोकांना मिळाला पाहिजे आणि नंतर यांच्यासाठी पण प्रस्तावित RCPसाठी पण प्रस्तावित केला जाऊ शकते. ऑलरेडी आम्ही एक SOP DG ऑफिसच्या मार्फतीने काढलेले आहे की QRT local police आणि आम्ही कोणते कार्यपद्धतीने काम करणार आहोत जर तशा प्रकारचे टेरर एक्झिजन्सीज म्हणजे आतंकवादी दहशतवादी परिस्थिती निर्माण झाली तर कसा कार्य करायचा, काय त्यांची कार्यपद्धती असली पाहिजे, त्याच्या हे काढलेले आहे. तसेच आता सध्या परिस्थितीमध्ये ड्रोनच्या विषय ऐरणीवर आलेला आहे, त्या मुद्द्यावर आपल्याला काम करायचं आहे. फोर्स वन जे आहे ह्या एक अत्यंत विशिष्ट दर्जेचा फोर्स आहे आणि आपण राष्ट्रीय स्तरावर सर्व प्रकारचे जे कमांडो फोर्स असतात, इलीट कमांडो फोर्स असतात, स्पेशल फोर्सेस असतात, त्यामध्ये सर्वोत्तम कामगिरी करतो आहे. वारंवार आपण हे करून दाखवलेले आहे. त्यामुळे फोर्स वन जे आहे अभियान सम्मुख परिस्थितीला मध्ये ते चॅलेंज, चुनौती पेलण्यासाठी, त्याला लढा देण्यासाठी पूर्णपणे तयार आहेत. आणि जे पूर्वीचे जे आमचे फोर्स वनला उभे करण्यामध्ये ज्या लोकांनी एवढा मोठं योगदान दिलं त्यांना अशा प्रकारचं फोर्स तयार केलेले आहे, जे अत्यंत उत्तम कोटीचे आहे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर. त्यामुळे त्याच पद्धतीला अवलंबून जर आपण कार्य करत राहिलो आणि त्यालाच इन्हॅन्स केलं तर हा फोर्स खूप चांगला फोर्स आहे आणि ज्यासाठी हे बनलेले आहे, ज्या अभियान सम्मुख परिस्थितीसाठी, त्याला लढा देण्यासाठी पूर्णपणे सज्ज आणि तयार आहे. मी निक्षूनपणे सांगायला इच्छितो की जो कोणी पदार्थाचं सेवन किंवा माणसाचे जे संघ आहे, जे ज्यांच्यासोबत आपण राहतो, जर तुम्हाला डिपेंडेबल बनवतो आहे, तुम्हाला तुमचं मानसिक खच्चीकरण, तुमचं शारीरिक खच्चीकरण करतो आहे, प्रकारांतरने तुम्हाला सांगितल्याशिवाय, that is even worse than sweet poison. आणि हा फक्त तुमची बर्बादी नाही आहे, समाजाची बर्बादी आहे, राज्याची बर्बादी आहे, राष्ट्राची बर्बादी आहे. याच्या विरुद्ध आमचे माननीय गृहमंत्री महोदयाने खूप मोठा निर्णय घेऊन आणि खूप तीव्र गतीने याला चालना दिलेली आहे. नवीन ANTF anti narcotic task force तयार करण्यात आलेले आहे आणि त्याची टीम तयार करण्यात आलेले आहे. या एक वर्षामध्ये ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची टीम तयार झालेली आहे. त्याच्यावर कारवाई करण्यासाठी सब सर्व प्रकारची यंत्रणा उभी करण्यात येत आहे. आणि हा मुद्दा निसंदेह मी युवकांना सांगतो की तुम्ही डिप्रेशनमध्ये असताना, तुम्ही वेगवेगळे प्रकारचे ताणतणावामध्ये असताना, पिअर प्रेशर म्हणजे तुमचे दोस्तमध्ये असताना हा जे गोष्टी करतात, ड्रग्स लेतात, घेतात किंवा ओव्हर अल्कोहोलिझम करतात, तर हा तुम्हाला बर्बाद करण्याचं पद्धत आहे आणि याच्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचं हल, समस्याचं समाधान मिळत नाही. समस्याचं समाधान पाहिजे तर शरीर स्वस्थ ठेवा, मन स्वस्थ ठेवा, इंद्रिय स्वस्थ ठेवा, तुमची आत्मा स्वस्थ आणि पवित्र राहील आणि तेव्हा तुमचं सर्व समस्याचं समाधान आपोआप तुम्हाला मिळायला लागणार आहेत. तर मी त्यांना अपील करतो की सर्व प्रकारचे बायोलॉजिकली पण हॅपी हार्मोन्स, एक्सरसाइज केल्यामुळे तुमच्या काम चांगल्या रीत्याने स्वतःचं जे काम दिलेले आहे तुम्हाला, तुमच्या जीवनात तुम्ही करत आहात, you may be businessman, तुम्ही you may be a shopkeeper, काही तुम्ही आहात, तुमचं काम जर चांगल्या रीत्याने केला तर त्याचं समाधान, असा भगवद्गीतेत म्हटलेलं आहे की योग कर्मसु कौशलम. भगवान से मिलन जो है, आत्मा का परमात्मा से जो मिलन है, वो अपने कर्म में कुशलता ही है. अगर आप अपने कर्म कुशलता से करते तो वहाँ मिलन होता है. और मैं पहले भी कहता हूँ, कि शरीर इंद्रिय सत्व आत्मा संयोगो इति जीविता। शरीर स्वस्थ है तो इंद्रिय स्वस्थ है, इंद्रिय स्वस्थ है तो मन स्वस्थ है और मन स्वस्थ है तो आत्मा पवित्र और स्वस्थ है। और आखिर में ये कहना चाहूँगा कि जितने हैप्पी हार्मोन्स होते हैं, बीटा एंडोर्फिन्स हो, ऑक्सीटॉक्सिन हो, सेरोटोनिन हो, जितने भी हैप्पी हार्मोन्स हैं, वो सभी हैप्पी हार्मोन्स जो हैं वो आपको एक्सरसाइज करने से, अच्छे लोगों से मिलने से मिलते हैं, ना कि नाइट आउट से मिलते नहीं हैं। और आप इससे अच्छा है कि आप सुबह दौड़ना शुरू करो, रात की पार्टियों के बजाय सुबह साइकिल चलाना शुरू करो, व्यायाम करना शुरू करो। आप मजबूत रहोगे तो आपके कर्तव्य अच्छे होंगे और आपके कर्तव्य अच्छे होंगे तो देश और समाज का स्तर ऊंचा उठेगा। धन्यवाद।